दहावीचा निकाल जाहीर झाल्यानंतर आता विद्यार्थ्यांची तयारी अकरावी प्रवेशासाठी सुरू झाली आहे. यंदाच्या वर्षी अकरावीच्या केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला एकोणीस मे पासून सुरुवात होणार आहे. विशेष म्हणजे यंदा पहिल्यांदाच विद्यार्थ्यांना राज्यातील कोणत्याही कॉलेजमध्ये प्रवेश घेण्याची मुभा देण्यात आली आहे. ही संपूर्ण प्रक्रिया चार फेऱ्यांमध्ये पार पडणार असून या संदर्भातील माहिती सहाय्यक शिक्षक संचालक स्मिता गौड यांनी दिली आहे. मंगळवारी दहावीचा निकाल जाहीर झाला असून आता सर्व विद्यार्थ्यांचे लक्ष अकरावी प्रवेश प्रक्रियेवर लागले आहे. या प्रक्रियेला एकोणीस मे पासून अधिकृत सुरुवात होणार आहे. यंदा अकरावीचा प्रवेश एक विशेष ठरणार आहे, कारण या वर्षीपासून विद्यार्थ्यांना राज्यभरातील कोणत्याही मनपसंत कॉलेजमध्ये प्रवेश घेता येणार आहे. सध्या कॉलेज नोंदणीची प्रक्रिया सुरू असून ही संपूर्ण प्रक्रिया सहाय्यक शिक्षक संचालक स्मिता गौड यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली जाते. विद्यार्थ्यांना त्यांच्या पसंतीच्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळावा यासाठी चार फेऱ्यांमध्ये प्रवेश प्रक्रिया राबवली जाणार आहे. शासनाने यासाठी हे अधिकृत संकेतस्थळ उपलब्ध करून दिले आहे. एकोणीस मे पासून हे पोर्टल विद्यार्थ्यांसाठी खुलं करण्यात येणार असून यावर अर्ज भरून प्रवेश प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. विद्यार्थ्यांनी वेळेत अर्ज भरावा आणि आवश्यक कागदपत्रांची तयारी ठेवावी असं आवाहन स्मिता गौड यांनी केलंय.
विद्यार्थ्यांना या वेबसाईटवर जाऊन, वेबसाईट अजून डिक्लेअर व्हायची आहे, त्या सर्व सूचना आम्ही ज्या त्यावेळी आम्ही प्रसिद्धी माध्यमांना उपलब्ध करून देणारच आहोत. तर त्या वेबसाईटवर जाऊन किमान एक प्रेफरन्स किंवा जास्तीत जास्त दहा प्रेफरन्स विद्यार्थी या वेबसाईटवर जाऊन देऊ शकतात आणि त्यांना मिळालेल्या दहावीच्या गुणानुसार त्यांना आवश्यक त्या म्हणजे योग्य त्या कॉलेजमध्ये त्यांची प्रवेश निश्चित होणार आहे.